नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 15 ऑक्टोबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी अवकालेले 7361 क्विंटल, जास्तीत दर 4043 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती सिन्नर नाशिक या ठिकाणी अवकालेले 70 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4120 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती पुसद यवतमाळ या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4130 रुपये क्विंटल जात आहे लोकल प्रकारचं सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे अमरावती या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4176 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे हिंगोली येथे अवकालेले 810 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4200 रुपये क्विंटल जात आहे लोकल प्रकारचं सोयाबीन.